तर नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना ही योजनेची सर्वात मोठी अपडेट आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, काय आहे मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेचा अपडेट? तर मित्रांनो, आपला सर्वांना माहीतच आहे की सौर कृषी पंप योजना ही महाराष्ट्र शासनाद्वारे राबवली जाणारी योजना आहे. या योजनेचा सर्वात जास्त फायदा शेतकऱ्यांना होण्यासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि शेतकऱ्यांना विजेचे जे अडथळे निर्माण होते यासाठी शासनानं घेतलेला सर्वात मोठा निर्णय आहे. तर अशा निर्णयाला मी सांगतो की आपल्या चॅनलवर सर्वात आधी बातमी, कोणतंही अपडेट असेल, मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना साईट चालू असेल की बंद असेल, अशाही माहिती पूर्णपणे देणारं एकमेव आपली या चॅनलवर आपल्याला भेटून जाईल. तर मित्रांनो, जे कोणी चॅनलवर आपल्या नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला सर्वात जलद आपल्याला आपल्यापुरते आपल्यापर्यंत अपडेट पोहोचेल. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला माहिती लवकरात लवकर मिळणार नाही. कोणतीही अपडेट असेल, फॉर्म कधी भरायचा, पेमेंट कधी भरायचं, तुम्हाला काही अडचणी असतील, तुम्हाला मेसेज आलाही असतील तर मला कमेंट करून माझ्या व्हिडिओला कमेंट करायची. मला तुमच्या मनात कोणती शंका असेल ते बिनधास्त विचारायचं, त्याचं उत्तर मी नक्की देईल. तर मित्रांनो, मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनेत बरेच जणांनी आधी कुसुममध्ये फॉर्म भरलेले होते, परंतु त्यांचे फॉर्म आता डायरेक्ट मागेल त्याला सोलारमध्ये ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. तर असे बरेच फॉर्म भरलेले आहे, मागेल त्याला कुसुममध्ये भरलेले होते, पर ते आता ट्रान्सफर मागेल त्याला सोलारमध्ये झालेले आहेत. बऱ्याच जणांना मेसेज आले, पेमेंटचं ऑप्शन आलं आहे, तर बिंदास तुम्ही पेमेंट भरून घ्या. तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये बी सांगितलेलं आहे, कारण पूर्ण कोटा आपल्या म महाराष्ट्र शासनाने एक दहा लाखाचा कोटा पूर्ण ही केलेला आहे. आणि आतापर्यंत म माझ्या मला जशी माहिती मिळेल त्याप्रमाणे तुम्हाला सांगतो, अडीच लाख हा टप्पा पूर्ण झालेला आहे. म्हणजे अजूनही म्हणजे अजूनही जवळपास साडेसात लाख कोटा शिल्लक आहे. त्यामुळे आपण पेमेंट भरून घ्यायचं. ज्यांनी कोणी फॉर्म भरलेले नसतील अशाही अशाही शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यायचे आणि लवकरात लवकर पेमेंट करून आपल्याला पंप, सौर कृषी पंप मिळवून घ्यायचा. कारण का बऱ्याच ठिकाणी लाईटचे प्रॉब्लेम आहेत. आपणाला आता शेतकऱ्यांना कशी अडचण आहे हे प्रत्येकांना माहीत आहे. लाईट रात्रीची असते, त्यामुळे शेतकऱ्यांनी सौर कृषी पंप बसवणे अत्यंत आवश्यक आहे. आता शासनानेही म्हणजेच आपल्या मुख्यमंत्र्यांनीही घोषणा केलेली आहे की मागेल त्याला सोल सोलार पंप देण्यात येणार आहे. तरी सर्वांनी याची नोंद घ्यायची आणि फॉर्म भरून घ्यायचा.